परिसरात मनमानी पद्धतीने मजूर व प्रवासी वाहतूक सुरू आहे. प्रवाशांना जनावरांसारखे वाहनात कोंबून अनेक प्रवासी लटकून सुसाट वेगाने वाहने धावतात. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्यांना कोणाचाही अजिबात धाक नसल्याने अपघातास निमंत्रण देत आहे. शिरपूर तालुका ग्रामीण भागासह विविध शहरातील नागरिक येत असतात. शहरात दाखल होणाऱ्या प्रत्येक मार्गावर अवैध मजूर व प्रवासी वाहतूक बोकाळली आहे. यातील बहुतांश महाभाग वाहतुकीचे नियम पायदळी तुडवत आहेत. लोंबकळलेल्या मजूर प्रवाशांसह ही वाहने जीवघेणी स्पर्धा करताना दिसून येतात. यातील अनेक वाहने कालबाह्य झाली असतानाही धावत आहेत. मजूर व प्रवासी वाहतूक करणाऱ्या काही वाहनांची अवस्था इतकी बिकट आहे की दरवाजे देखील दोरीने बांधलेले असतात. लाईट, हॉर्न, टायर व इतर बाबी व्यवस्थित नाहीत, तरी वाहनधारक रस्त्यावर वाहने चालवत जीवन मरणाचा रोज खेळ खेळत आहेत. विशेष म्हणजे अवैध प्रवासी वाहन केव्हा किंवा वाहन केव्हा करणाऱ्या बहुतांश वाहनांची कागदपत्र सुद्धा नसल्याचे समजते. ठराविक तारखेला कारवाईचा दिखावा करण्यात येतो, मात्र नंतर परिस्थिती जैसे थे होते. एखादा मोठा अपघात घडल्यास वरिष्ठ पातळीवरून दखल घेऊन काही काळ मोहीम राबवली जाते. परिसरात जीवघेण्या प्रवासी वाहतुकीला आळा घालण्यासाठी संबंधित विभागाला मोठ्या अपघाताची प्रतीक्षा तर नाही ना, असा तिखट प्रश्न उपस्थित होत आहे. शिरपूर परिसरात सर्वत्र जीवघेणी मजूर व प्रवासी वाहतूक सुरू आहे. त्यांच्यावर कोणाचाही अंकुश नसल्याने मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आर टी ओ विभागाने आपले अस्तित्व दाखवून दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रतिनिधी अजय भरसाट, शिरपूर.